संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज सकाळी 4 वाजल्यापासून दिंड्या ह्या जेजुरीकडे निघालेल्या आहेत आणि आता सकाळचे जवळपास 10:30 वाजले आणि मी थांबलो आहे 165 दिंडीमधील टरकावर. टरकावरून हे ज्ञानोबा रायाचे जे दृश्य, वारींचे दृश्य मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपण बघू शकतो की आता दिंडी क्रमांक 2 रथाच्या पुढे आपल्याला चालताना दिसत आहे आणि असंख्य असे वारकरी आपल्याला जाताना जेजुरीकडे दिसत आहे. आज विशेष म्हणजे मला दाखवू नको, विशेष म्हणजे आज सकाळी जेव्हा दिंड्या जेजुरीकडे निघत होत्या तेव्हा सकाळी 4 वाजल्यापासून मुसळधार पाऊस हा सुरू होता. मुसळधार पाऊस असल्यामुळे आज वारकऱ्यांचे जवळ एवढे बेहाल झाले होते ते विचारायची सोय नाही. मात्र आता 10:30 वाजले सकाळचे आणि पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसत आहे आपल्याला. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत या म्हणीप्रमाणे वारकरी कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता पंढरीकडे जाताना आपल्याला दिसत आहेत. आता ज्ञानोबा राय आपल्याला आलेले दिसत आहे. थोडंसं झूम करा जरा. ज्ञानोबा रायांचा रथ, पालखी रथ आपल्याला दिसत आहे आणि आता ज्ञानोबा रायांचा दुपारचा विसावा एक 3-4 किलोमीटर अंतरावर या पुलाच्या पलीकडेच ज्ञानोबा रायाचा विसावा असल्यामुळे वारकरी आता तल्लीन होऊन काकड्याच्या भजनामध्ये विलीन झालेले आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत पाहता हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. हा जवळपास ज्ञानोबा रायांच्या पालखी सोहळ्यासोबत 9 ते 10 लाख वारकरी आहेत. कसल्याही गोष्टीची तमा न बाळगता हे वारकरी ऊन, पाऊस, वारा या कशाची तमा न बाळगता हे वारकरी पंढरीच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आणि आता आपल्या समोर जो रथ दिसतो तो ज्ञानोबा रायांचा रथ आहे, पालखी सोहळा आहे, ज्ञानोबा रायांचा रथ आहे. आणि आता ज्ञानोबा रायांच्या रथासोबत असंख्य वारकरी आपल्याला पाठीमागं दिसत आहेत. हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, हा जो सोहळा असतो हा डोळ्यामध्ये भरण्यासाठी या गावातील लोकही मोठ्या प्रमाणावर ज्ञानोबारायाचं दर्शन करण्यासाठी दुपारच्या ठेप्यावर येतात. ज्ञानोबारायांचा हा पालखी सोहळा आत्ता आपल्याला हे जे दृश्य दिसतंय त्यामध्ये असंख्य वारकरी दिसतात आपल्याला आणि ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा दिसतो. ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याची सजावट ही खूप आकर्षित अशी केलेली आहे. वरी जर ज्ञानोबारायांच्या नावाच्या पालखी रथाच्या पाठीच्या वरी जर पाहिलं तर विठ्ठलाची आकर्षण अशी मूर्ती आहे आणि रुक्मिणी माताही आहे. आणि त्यानंतर हा पालखी सोहळा आहे आणि या पालखी सोहळ्याला एकच बैलजोडी वापरल्या जाते आणि त्याप्रमाणे ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा आत्ता जेजुरीकडे आपल्याला रवाना झालेला पाहायला मिळत आहे. ज्ञानोबारायांचं दर्शन घेण्यासाठी लोक लगबग करत आहेत आणि जवळपास ज्ञानोबारायांसोबत 25-30 पोलीस फोर्सही असतो. ज्ञानोबारायांचा हा पालखी सोहळा पाहण्याचं भाग्य मलाही मिळालं. रामकृष्ण हरी माऊली. आणि हा आता पालखी सोहळा दुपारच्या ठेप्याकडे माऊलींचं प्रस्थान होत आहे. असंख्य असे वारकरी आपल्याला दिसतात. माऊलींचा हा सोहळा खरंच नमय दृश्य आहे. आपणही पहा आणि माऊलींचं दर्शन घ्या. हा आता सकाळचे 10:30 10:45 वाजलेत आणि आता माऊलींच्या कृपेने सगळीकडे खूप चांगलं वातावरण झाले. मात्र खरं पाहिलं तर सकाळी जेव्हा 4 वाजता वारकरी आपल्या याच्यावर निघाले होते तेव्हा मात्र हा सोहळा पाहण्यासारखा होता की सगळ्यांच्याच अंगावर मेनकापड जे काय असेल ते होतं. मग आता ते जवळपास अर्ध्याच्या वरी निघालेले आहेत आणि आता वारकरी हा पंढरीच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. असंख्य असे वारकरी आहेत. नंबरच्या दिंड्या आता पाठीमागं ज्ञानोबारायाच्या पाठीमागच्या नंबरच्या दिंड्यांना सुरुवात झालेली आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही म्हणल्याप्रमाणे वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता पाऊस नसल्यामुळे हे सुंदर असं वातावरण झाले असल्यामुळे ज्ञानोबारायांचा सोहळा हा पाहण्यासाठी लोक आतुरतेने वाट बघत आहेत. हा आपणही सोहळा पहा. आता काकड्याचं भजन चालत आहे. दिंडी क्रमांक 3 आलेला आहे आता आणि दिंडी क्रमांक 3 मध्ये काकड्यांचं भजन चालू आहे. ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा डोळ्यामध्ये भरून घेताना वारकरी दिसत आहेत. अनेक तल्लीन झालेले आहेत आपल्या भजनामध्ये, काकड्यामध्ये. आता दिंडी क्रमांक पाठीमागे 4 आलेली दिसते आपल्याला. आता दुपारचे ठेपे असल्यामुळे दिंड्या इकडे तिकडेही जाताना आपल्याला दिसत आहेत. आता आमचे मित्र आपल्याला दाखवत आहे माऊलींचा पालखी सोहळा आता पुलाच्या वर जाताना आपल्याला दिसत आहे आणि पाठीमागचे दिंड्याही यायला सुरुवात झालेली आहे. आता दिंडी क्रमांक 4-5 आलेली आहे. आपण बघू शकतो हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आणि खरंच ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये जाण्यासाठी भाग्य लागतं, प्रारब्ध लागतं आणि पूर्वजन्मीचं पुण्यही लागतं.
खाली करा, खालची घेऊ थोडं, खालच्या माणसाची थोडे मुलाखत घेऊ जरा.
एक मिनिट नको. रामकृष्ण हरी, रामकृष्ण इथं थांब. रामकृष्ण हरी. आपल्याला हेच घ्यायचे.
हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. आता आमचे मित्र कुमार भारती की यांच्या सहकार्यामुळं मी आज हा सोहळा तुम्हाला दाखवू शकतोय. ते बघा कॅमेऱ्यामध्ये सुंदर असा सोहळा टिपण्याचा टिपत आहेत आणि ट्रकाच्या वरी जाऊन जीव धोक्यात घालून हा सोहळा टिपण्याचा प्रयत्न ते करत आहेत. खरंच हा सोहळा आपल्यापर्यंत पोहोचावा. माऊली कीर्तन सोहळा पंढरीच्या वारीचे संपूर्ण आळंदी ते पंढरपूर पायी वारीचं जे आहे संपूर्ण कव्हरेज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. फक्त आपल्याला एवढीच विनंती आहे की या चॅनलला आपण भरपूर सहकार्य करावे. ते म्हणजे असे की माऊली कीर्तन सोहळा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. बेल आयकॉन घंटी दाबा आणि आपल्याला संपूर्ण सोहळा हा आळंदी ते पंढरपूर पायीवारीचा नेमकं माऊलींच्या सोहळ्याचं वास्तव, वारकऱ्यांचं जीवन कसं असतंय, वारकरी कसे जगतात हे आपल्याला दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.